पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढ करण्यात आलेली आहे. साधारण जून महिन्याचे वीज देयक सुमारे पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढलेले आहे आणि या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही किती युनिटपर्यंत किती किती रुपये वाढलेले आहे ही सर्व संपूर्ण माहिती या ऑफिसला सादर केलेली आहे. आधीच सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी, माझ्या महिला या महागाईमुळे, दरवाढीमुळे त्रस्त झालेल्या आहे. आज महिलांची परिस्थिती सुद्धा अतिशय गंभीर आहे. वाढत्या महागाईचे चटके माझ्या महिलेला भोगावे लागत आहे. गॅस सिलेंडरचे दर वाढले, आज इलेक्ट्रिसिटीचे दर वाढले, प्रत्येकच गोष्टीचे जर दर वाढवत सरकार गेलं तर आम्ही सामान्य माणसाला जगायचं कसं, आम्ही महिलांनी जगायचं कसं? शेतकऱ्यांवर तर आसमानी सुलतानी संकट कोसळलं आहे. त्यांच्या मालाला भाव नाही. त्यांना आज युरियाचं पोतं सुद्धा जे साडेसहाशे रुपयात मिळत होतं ते आता अठराशे वर पोहोचलेलं आहे. आज खतांच्या किमती वाढलेल्या आहे पण त्यांच्या मालाचा भाव मात्र वाढलेला नाही. मोठं दुःख होते ज्या वेळेला दलालाला आमचा शेतकरी हा पाच न सहा रुपये किलोना माल भाजीपाला विकतो आणि तोच भाजीपाला पुढे जाऊन आमचा दलाल वीस न पंचवीस रुपये किलोनी विकतो. सरकारमुळे आज सर्वसामान्य जनतेवर आलेली आहे आणि त्यामुळे माझी
नेमकी आज अ, नेमकं आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून आपली नेमकी एम एस सी बीच्या माध्यमातून आज जे आंदोलन केलं त्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये राज्य शासनाला आपली नेमकी काय मागणी आहे?
राज्य शासनाला आमची मागणी आहे की हे जे वाढीव वीज बिलं येतात आहे याचे दर तातडीने कमी करून आमच्या वीज ग्राहकांना दिलासा दिला पाहिजे. आणि वीज विभाग जो जे महावितरण विभाग आहे त्याचं काम मात्र अजिबात पर्टिक्युलर नाही. विजेचे दर, वीज बिलाचे दर तर वाढवून टाकले, पण थोडी साधारण हवा जरी आली, वादळ जरी सुटलं तर एखाद्या ग्रामीण भागातल्या गावामधली लाईन जर एकदा गेली तर ती रात्रभर परत येत नाही आणि त्याच्यामुळे आमच्या महिलांना, रुग्णांना, लहान लेकरांना अतिशय मोठ्या प्रमाणात त्रास होतो. गावामध्ये शेत्या लागून असतात, सर्प आणि इतर बाकी जंगली सरपटणाऱ्या प्राण्यांची भीती सुद्धा जीवाला राहते. अशा अनेक गोष्टीमुळे आमची या राज्य शासनाला विनंती आहे की वीज विभागाला अत्यंत सुयोग्य पद्धतीने काम करण्याचे निर्देश देण्यात यावे. त्याचप्रमाणे आणि वीज बिल जे वाढलेलं आहे हे तातडीने कमी करण्यात यावे.